नमस्कार मित्रांनो, आरोग्य विभागामध्ये एक नवीन भरती आलेली आहे. 12वी बेसवर ही भरती राहणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये या भरतीची डिटेल्स पाहणार आहोत. यामध्ये बघू शकता मित्रांनो, भरतीचा विभाग जिल्हा एकात्मिक आरोग्य विभाग यांच्याद्वारे ही भरती घेण्यात येणार आहे. भरतीची प्रक्रिया आरोग्य विभागामध्ये ही भरती राहणार आहे. पदाचे नाव त्यांनी दिलेले आहे. विविध पदे भरली जाणार आहे. यामध्ये शैक्षणिक पात्रता 12वी व इतर पात्रता उत्तीर्ण असलेले उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात. यामध्ये त्यांनी पेमेंट दिलेला आहे. निवड झालेल्या उमेदवारांना 17,000 ते 40,000 रुपये मासिक पगार दिला जाणार आहे या भरतीमध्ये. ही भरती ऑफलाईन पद्धतीने होणार आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. ही ऑनलाईन पद्धतीने नाही आहे. ही भरती ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येणार आहे. यामध्ये त्यांनी वयोमर्यादा दिली आहे. किमान 18 वर्ष वयोमर्यादा आहे या भरतीसाठी. भरतीचा कालावधी कंत्राटी व करार पद्धतीने तात्पुरत्या स्वरूपात ही भरती करण्यात येणार आहे. ही कोणतीही गव्हर्नमेंट भरती नसून हा कंत्राटी बेसिसवर तुम्हाला भरती राहणार आहे. पदाचे नाव व व्यावसायिक पात्रता त्यांनी इथं दिलेलं आहे. कीटकशास्त्र, MSc प्राणीशास्त्र प्लस अनुभव त्यांनी मागितला आहे तुम्हाला यामध्ये. लॅब टेक्निशियन 12वी उत्तीर्ण, डिप्लोमा. आता पदे पाहू तर इथं त्यांनी 24 रिक्त पदे भरण्यात येणार आहे मित्रांनो. त्यांनी नोकरीचं ठिकाण दिलेलं आहे नंदुरबार या ठिकाणी हे तुमची भरती होणार आहे. आता यामध्ये तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे आहे ते यामध्ये दिलेलं आहे. वयाचा पुरावा, दुसरं म्हणजे पदवी, जे तुमची पदवी असेल ती पदवीचं प्रमाणपत्र तुम्हाला यामध्ये जोडायचं आहे. तिसरं म्हणजे गुणपत्रिका, जी तुमची गुणपत्रिका असेल ते, कौशल्य रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र, शासकीय संस्थांमध्ये केलेल्या कामाचा अनुभव, कुठे अनुभव असेल तर ते तुम्हाला द्यायचा आहे या भरतीमध्ये. जात प्रमाणपत्र व प्रसिद्ध जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून ते 16/8/2024पर्यंत सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुम्हाला कुरिअरने बाय हँड अर्ज तिथं सादर करायचा आहे. आता या अर्जासाठी त्यांनी एक अर्ज शुल्कसुद्धा दिलेला आहे. खुल्या उमेदवारांसाठी 150 रुपये व राखीव उमेदवारांसाठी 100 रुपये इतके अर्ज शुल्क ते घेणार आहेत. पदासमोर नमूद मानधन हे एकत्रित मानधन असून त्या व्यतिरिक्त इतर कोणतेही भत्ते ते देणार नाही आहे या भरतीमध्ये. अर्जदार हा संबंधित पदांसाठी शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम असावा. अर्जदाराविरुद्ध कोणतेही फौजदारी गुन्हा दाखल नसावा. आता अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख त्यांनी इथं दिलेली आहे. 16 ऑगस्ट 2024पर्यंत ते अर्ज स्वीकारणार आहेत. त्यानंतर हा अर्ज स्वीकारला जाणार नाही. आता तुम्हाला मेन म्हणजे अर्ज कुठे पाठवायचा आहे त्यांनी हे पत्ता तिथं दिलेला आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता आरोग्य विभाग, जिल्हा परिषद, नंदुरबार या ठिकाणी तुम्हाला कुरिअर म्हणजेच पोस्टाने तुम्हाला तिथं अर्ज तुमचा पाठवायचा आहे. तर अशा पद्धतीची भरती राहणार आहे. धन्यवाद मित्रांनो.